हॅलो फ्रेंड, सा Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गंगा दीप दान करून दाखवत आहे. प्रत्येक जण गंगेला जाऊ शकत नाही, म्हणून मी तुम्हाला गंगा दीप दान करून दाखवते. आता हे ह्याच्यात कणी स्वच्छ पाणी घातलंय, परत हे त्यात गंगाजल घातलंय. आता हे पान सुपारी ठेवली इथं गणपती म्हणून, आणि हे काठावर पाच दिवे ठेवले, आणि काय हे मध्ये सोडायला दिवे केलेत. आता ह्याला हे द्रोण आहे आपला, द्रोण असते ना वारणामधला पात्र, त्याचं हो का वरचं सगळं काढून टाकलं, का तर ते जड होतंय आणि पाच दिवे त्याच्यामध्ये बसत नाहीत. तुम्ही प्लॅस्टिकच्या मध्ये लावू नका बरं का, आग एकदम जास्त उकली उकली जाते. ह्याच्यापेक्षा दुसरे असते त्याच्यामध्ये सुद्धा लावू शकता तुम्ही. आता हे बघा, ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू टाकते. सुरुवातीला हळदी टाकायची, आधी गणपतीची पूजा करून घ्यायची. हे का आता ह्याला पाणी व्हायचं गणपतीला, पंचामृत व्हायचं, दूध व्हायचं आणि परत पाणी व्हायचं. त्याला ह्याला आता हळद लावायची, सुपारी सव्वाशी ठेवायची, उलटी ठेवायची नाही. आता हे का अशी ठेवायची सुपारी, हो का अशी ठेवली मी, अशी ठेवायची. आता हो का हे हळदी कुंकू लावलं, अक्षत साबूत अक्षत टाकायचे बरं का, तुटलेले टाकायचे नाही. साबूत अक्षत आपल्याला पूजेला एका डब्बीमध्ये काढून ठेवायचे. हो का गुळ लावला त्याला. आता सगळं लावलंय बरं का मी. आता ह्याला ना फुल वाहते मी. माझ्याकडं लाल फुलं शिल्लक नव्हते, आहेत आहेत गणपतीला लाल फुल व्हायला. आता ह्याला एखादी वस्त्रमाळ व्हावी लागती, पण मला उठता येत नाही, मी एकटी करायला. आता हो का हे सगळं झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं पवित्र जळ टाकले, खाली स्वस्तिक काढले पाटावर मी कुंकाचं, एक स्वस्तिक काढायचं तुम्ही, त्याच्यावरती एक ताट ठेवायचं, ताटामध्ये स्वच्छ पाणी टाकायचं, एकदा हळद टाकायची, दोनदा कुंकू टाकायचं, परत एकदा आपण साबूत अक्षदा टाकायच्या मध्ये, ह्याच्यामध्ये हो काय गंगा गंगेची पूजा करायला आपण. आता गुळ हो का हे गुळ टाकले मध्ये मी, गुळाचा पाक केलेला आहे माझ्याकडं, तेच टाकते मी, का तर गुळ खूप कोरडं होते म्हणून मी त्याच्यात पाणी टाकून ठेवते. आता हे सगळं झालं बघा. आता आपण ह्याच्यात पाणी पाकळ्या टाकायच्या फुलाच्या, आपल्याकडे जे फुलं असतील त्याच्या पाकळ्या टाकायच्या. आता माझ्याकडे गुलाबाची पण फुलं आहेत, त्याच्या पण मी पाकळ्या टाकेन, तुम्हाला दाखवते. हो का अशा पाकळ्या टाकायच्या, ह्याच्यामध्ये पाकळ्या काढायच्या आणि सगळ्या पाकळ्या टाकून द्यायच्या मध्ये. हो का असं गंगेची पूजा केली आपण. मनामध्ये धारण करायचं की गंगा माता मी तुम्हाला प्रणाम करते, मला काही तिथे येणं झालेलं नाहीये, माझ्या अडचणी आहेत, तर मी तुमची घरी पूजा करते, असं मनामध्ये सांगायचं.
आता बघा ह्याच्यामध्ये तीळ टाकायचे. तीळ दानाचं महत्व विशेष आहे बरं का. आता हे तीळ येतं, हे तीळ टाकायला ह्या दिव्यामध्ये पण तीळ टाकायले सगळ्या. थोडे मूग धने टाकायचे. आता माझ्याकडे नाही होते, पण मूग धने टाकलेले खूप चांगले असतात बरं का. मूग आणि धने गंगापूजन करताना टाकायचं. आता मी परत टाकन, पण एक तुम्हाला सांगायला. आता हे जितक्या वाती ठेवल्यात ना तितक्या वातीला आपल्याला हळदी कुंकू लावायचं. आता हे का असं हळदी कुंकू लावायचा हळूहळू. आपल्याला लावता नाही आलं तर वरून सोडायचं असं हळदी आणि कुंकू. हो का, असं सोडायचं, प्रत्येक वातीवर सोडायचं, प्रत्येक वातीची पूजा करायची. हो का, त्याच्यावर थोडी साखर टाकायची, नैवेद्याला थोडी साखर ठेवायची. आता हे सगळ्या वातीवर मी टाकले. आता हो का ह्याला साखर टाकते सगळ्या वातीला. आता ह्या दिव्यात सुद्धा साखर टाकते आपण. हे दिवे काठावर लावले, गंगेच्या काठावर पाच दिवे लावले, आतमध्ये पाच दिवे लावले. सम विषम संख्या लावायची, समसंख्या लावायची नाही. विषम संख्या म्हणजे एक, तीन, पाच, चार, पाच, सात, अकरा, एकवीस. तुम्हाला जितके लावायचे तितके लावा. माझं ताट लहान आहे, माझ्याकडे पितळाचं ताट आहे खूप मोठं, पण मला ते उचलत नाही, खूप खूप जड आहे, म्हणून मी स्टीलच्या पात्रामध्ये लावायले. तुम्ही तुमच्याकडे पितळाची ताटली असली तर त्याच्यामध्ये, पितळाचं टोपलं असलं तर त्याच्यामध्ये लावू शकता बरं का. पण खाली स्वस्तिक करायचं. ह्याच्या मी स्वस्तिक केलेलं आहे, मी ताट भरल्यानंतर मला लक्षात आलं की मी स्वस्तिक केलेलं दाखवलं नाही म्हणून, पण खाली स्वस्तिक करायचं. मी प्रत्येक दिव्याच्या खाली स्वस्तिक केलं आणि परत दिवे लावले. हो का, तुळशीचा सुद्धा लावलाय. आता हे एकशे आठ वातीचा दिवा आहे हो का. हे फक्त महादेवाच्या मंदिरात, रामाच्या मंदिरात किंवा कृष्णाच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात लावायचं. म्हणून माझ्या इकडं महादेव आहे तिथं तुम्हाला लावून दाखवणार आहे आता मी. आता हे दिवे अशोका, हो का, ह्या दिव्याची पण मी पूजा केली बरं का सगळे. आता ह्याच्यात ना हे दिवे सोडते आणि परत तुम्हाला लावून दाखवते. हो का, असं एक एक दिवा सोडायचा. हो का, हो का, दिवा काय मध्ये जात नाही काय नाही. हो का, एक एक दिवा सोडायचा ह्याच्यामध्ये. हो का, सोडला ना. गंगे मातेची पूजा करायलो आपण. कार्तिक महिन्यामध्ये खूप चांगलं असते. आपल्याला नाही जाणं झालं तर गंगा आपल्या घरी आलेली आहे स्वतः. मनात भाव असला तर सगळं पावते, म्हणून आपण घरीच पूजा करून टाकायची. आता ह्याला सगळे दिवे लावते आणि तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये गंगा मातेची पूजा केली मी. पाच दिवे सोडले तर तुम्हाला सोडायचं असलं तर आणखीन एक छोटा दिवा, म्हणजे पाच सोडले तर सात सोडावे लागते. तर मग छोटं पान कातरायचं, असं आंब्याचं पान छोटं कातरायचं, त्याच्यावर आणखीन दोन दिवे सोडायचे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आंब्याच्या पानावर दिवे सोडू शकता. हे पण हे द्रोण आहेत बरं का माझे सगळे. आता ह्याला उदबत्ती ओवाळायची आणि गंगे मातेला नमस्कार करायचा. तुम्हाला जे मंत्र येईल ते मंत्र तुम्ही म्हणायचे. आपल्या आपल्या मनात जे मंत्र येईल ते मंत्र म्हणून परत दिवा लावायचा. आता हो काय काठावर दिवे लावायला, ह्याची पण मी पूजा करून घेतली बरं.
काठावर पण लावले लावतात बरं का. काठावर गंगेच्या काठावर महादेव करायचा, तिथं गेल्यावर रेतीचा महादेव करायचा, वाळूचा, त्याची पूजा करायची आणि काठावर पण असे दिवे लावायचे. कार्तिक महिन्यात ह्याचं खूप महात्म्य आहे बरं का. करा बरं का एकदा तुम्ही घरी. प्रत्येकाला गंगेला जाणं होत नसते. हो का, हो का. असे दिवे लावायचे, त्याला उदबत्ती ओवाळायची, उदबत्ती बाजूला ठेवायची. तिळदान मात्र नक्की करा बरं, तुम्ही तिळदान करायचं विसरू नका. प्रत्येक दिव्याला कार्तिक महिन्यात तिळदान करा आणि आंघोळीला सुद्धा तुम्ही एका दिवशी थोडे तीळ घ्या आणि गंगाजळ घ्या आणि आंघोळ करा. आणखीन प सात आठ दिवस राहिले तर कार्तिक महिन्यात तुम्ही कधी पण करू शकता. सगळ्यात श्रेष्ठ एकादशी दिवशी केलेलं असते, पण माझं झालं नाही, दा केलं मी त्या दिवशी, पण तुम्हाला दाखवणं झालं नाही माझं दीपदान, म्हणून मी आज तुम्हाला दीपदान कराय. ह्याला गंगा दीपदान म्हणतात बरं का. तुम्ही एकदा अवश्य घरी करा, खूप पुण्य आहे ह्याचं. आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे गंगा दीपदान कसं वाटलं. धन्यवाद.